नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया. आता आपण चाललो आहे गणपती बाप्पांना आणायला आणि जस्ट हा व्लॉग गणपती बाप्पांसाठी असेल. हे बघा, इकडे पाठी बॅकग्राऊंडला गाडी रेडी आहे. चला तर मग अनुभवूया गणपती बाप्पाचं आगमन.
मित्रांनो, आता आपण चाललोय वेळमला नालेवाडीमध्ये गणपती आणण्यासाठी. आपल्यासोबत आहे आदित्य, अथर्व, इकडे नाना आहे. नानांची गाडी घेऊन आपण चाललोय. बघा, अशा कातळ विभागात फक्त कोकणकरच गाडी चालवू शकतो.
जातो आणायला गणपती बाप्पा मोरया.
अशा पद्धतीनं आपण चाललोय, निघालो आता गणपती आणण्यासाठी. हा आपल्या तेलेवाडीतील स संपूर्ण सीन आहे आणि तो अनुभवता अनुभवता निग निसर्गाचा आनंद घेत आपण निघालोय गणपती बाप्पाला आणण्यासाठी. निघता निघता निसर्गाचे खूप भारी सीन आपल्याला पाहायला मिळत आहेत, ते आपण थोडेसे अनुभवता अनुभवता पुढे जाणार आहोत. हे आहे आपला भिडे स्टॉप. इथून आपण पुढे आलो. हा झरी, ह्या स्टॉपला, ह्या एरियाला झरी असं म्हणतात. आणि हे पहा, हा आत्ता आपण पोचलोय नालेवाडीमध्ये आणि सगळेजण गणपती बाप्पांना घेऊन आपापल्या घरी जात आहेत. बऱ्याचशा गाड्या लागल्या आहेत आणि ॲक्च्युली आपल्याला यायलासुद्धा उशीर झाला आहे. आणि गणपती कारखाना म्हटलं तर अलग अलग गावातील लोक एकत्रच गणपती आणण्यासाठी आपल्याला भेटत असतात. आपण पोचलोय आत्ता, आपण गाडी पार्क करून गणपती कारखान्यात प्रवेश करतोय. तोपर्यंत मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. अरे वा वा, कसं आहे वाईब आहे. तर मंडळी, आत्ता आपण आलो तर कलाधिपती आर्ट्स या वेळम या कार्यशाळेमध्ये. चला तर मग तोपर्यंत आपण गणपती बाप्पांवरती नजर टाकूया. मित्रांनो, प्रत्येकाचं कलाकौशल्य हे अलग अलग असतं. आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मोरया कला मंदिर गौंढर कासूरची व्हिडिओ तर पाहिलीच, पण आत्ता या व्हिडिओमध्ये बाप्पाची कोणती कोणती रूपं आपल्याला पाहायला मिळतात त्याच्यावरती थोडीशी नजर टाकू. तोपर्यंत आपल्या बाप्पाचं पाट आपण तिथे रेडी ठेवलं आहे.
तर हे पहा, हे कलाधिपती आर्ट्सचे सर्वेसर्वा श्री समीरजी वेल्लाळ यांच्या हस्तेच आपण आपल्या बाप्पांना पाटावरती ठेवले. चला तर मग प्रथेप्रमाणे बाप्पाच्या पाटावरती आपण विडा ठेवतोय. आता आपण बाप्पाला घेऊन जाणार आहोत घरी आपल्या. हे पहा, इकडे उजव्या हातावरती कागद लिहिलेला आहे प्रतीक खांडेकर फेटा गणपती.
बोल गणपती बाप्पा मोरया बोल.
ते मूर्त आपली पाटावरती व्यवस्थित चिपकण्यासाठी माती लावण्याचं काम चालू आहे आणि आता आपण गाडीमध्ये ठेवणार आहोत.
जरा तिकडेच घे, पाऊस येते. त्या अगरबत्ती लावून.
पाठीच थांबू का मी पण?
हा काय उंदीर,
ए उंदीर
अरे डायरेक्ट ओरिजिनल.
ओरिजिनल उंदीर आहे.
दोन दोन आहेत.
हा
हा, नंतर करतो.
अशा पद्धतीने आपण निघालोय आता आपल्या घराच्या दिशेने आणि पावसाने देखील हजेरी लावली गणपती बाप्पाच्या आगमनासाठी.
दोघे जण घेता आहे ना?
हा दोघांनी येतो हातात ना आता.
पहिला नानाचा घेऊया का?
तुमच्या आतमध्ये नेवे नेव्या काय ते घ्याल ना?
ना आम्ही घेतो.
अजून हा सावकाश सावकाश घ्या दोघांनी पुढे.
खतरनाक.
घे तिकडे, घे तिकडे.
तिकडनं फक्त होतं सावकाश सावकाश. मग तू दादा खाली.
नेशील ना अक्षया का काय आदोला येऊ दे.
नेतो. तुमचा बघा पहिला.
आमचा आम्ही नेतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. हलका आहे पण पाय डबल वजन आहे.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
आदू तर वरडतच नाही आदू.
आदू आदू
गणपती बाप्पा.
मोरया.
अशा पद्धतीनं मंडळी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आपल्या घराजवळ.
तू खाली बघ.
मंडळी, आपल्या कोकणाचं वैशिष्ट्यच असं आहे, कोणत्याही भागात कॅमेरा फिरवा आणि ते दृश्य हे नयनरम्यच असतं. ते तुम्हाला अनुभवायला मिळतच असेल गणपती बाप्पांच्या बॅकग्राऊंडला.
आणि आपल्या परंपरेनुसार, रूढीनुसार गणपती बाप्पांना घेऊन आल्यानंतर पायावरती पाणी टाकून आपलं स्वागत केलं जाते. तसंच गणपती बाप्पाची ओवाळणी केली जाते.
माळमूर्ती आहे, माळमूर्ती.
तोपर्यंत मित्रांनो आपल्या निसर्गाचा आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट तुम्ही अनुभवा.
वा, तांदूळ चिकटले.
डायरेक्ट ठेवायचं ना?
नाही, देवाजवळ.
देवा.
सावकाश वा.
कपड्याप्रमाणे फुल आहे ऑरेंज.
सावकाश. हा, आता कशाला बोलायला? हम्म.
कसा कसा कसा?
तू होता गणपती अशी.
नाही, हा चेहरा कसा?
सावकाश वा. ठेव आधी, मग वाटे घे बरोबर. हा, सावकाश. तू घे बरोबर, वाटे घे. ते मूर्ती बघून काढलेली आहे मग याच्यावर. हे मग ह्याच्यात ठेवले कसं राहून हाताला कापडे.
आता आपण घेतोय तुलसी मातेचं दर्शन. हे बघा, जास्वंदीचं सुंदर फूल, त्याच्यावरती लिलीचं फूल आणि हे सुंदर असा नजारा. आणि आता आपली गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, त्यांची पूजा देखील पूर्ण झालेली आहे. थोडीशी नजर टाकू आपण आपल्या मकरावरती. हे दोन हजार चोवीसचं आपलं बनवलेलं सुंदर मकर आहे. आणि श्रीफळ, दुर्वा, सोनवळी, तिरडा तसेच जास्वंदीची फुलं, फळं, अगरबत्ती, समया यांनी सजवलेलं असा सुंदर मकर तुम्हाला पाहायला मिळतंय. आणि मित्रांनो, कोकण म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. ते म्हणजे तिरडा, सोनवळी, मंडपी ह्या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं आहे आणि त्या कोकणात आपल्याला अनुभवायला मिळतात. आणि या व्हिडिओनंतर तुम्हाला बऱ्याचशा आपल्या गणपती सीझनचा व्हिडिओ एन्जॉय करायला मिळतील, कारण गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर बऱ्याचशा मजा मस्ती असेल, गणपतीचे आरत्या असतील किंवा आरत्यांमध्ये घडणाऱ्या बऱ्याचशा मस्करीच्या गोष्टी असतील, भजनं असतील, या गोष्टी तुम्हाला त्याचे एपिसोड लवकरच नक्कीच पाहायला मिळतील. त्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ही आहे मकराभोवतीची सुंदरशी रांगोळी. आता देवपूजा झाल्यानंतर आपल्या गणपती बाप्पाची ओवाळणी चालू आहे आणि त्यानंतर आपण आरती करणार आणि मग नैवेद्य दाखवलं जाणार. आणि मित्रांनो, कोकण म्हटलं तर आपली सगळ्यांचीच घरं चाकरमान्यांनी गजबजलेली असतात आणि आत्ता संपूर्ण घरं ही चाकरमान्यांनी भरलेली आहेत.
अरे कॅमेरा लय भारी आहे रे.
आणि ओवाळणी करून झालेली आहे. ओवाळणीनंतर आता आपण थोडंसं फोटोशूट केलं आणि अजूनही थोडंसं फोटोशूट चालू आहे. आणि फोटोशूट झाल्यानंतर आता आपण लगेचच आरतीला सुरुवात करणार आहोत.
बारका नाही. रूपाजयाची सर्वांगी सुंदर उठसे दुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाशी. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे पायी गौर्या. जय देव जय देव जय.
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं एकवीस मोदकांचा नैवेद्यसुद्धा आपण गणपती बाप्पाला दाखवला आहे. इकडे देवाजवळ दोन नैवेद्य दाखवलेत, एक तुळशी मातेचा, एक घरच्या देवाचा. हा अशा पद्धतीनं असणारा आपला देवारा. आणि चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.